निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अकोले तालुक्यातील बेलापुरात महावितरण कंपनीची मेन लाईनची विद्युत वाहक तार तुटल्यानं मोठा अपघात झालाय. दोन जर्सी गायींचा विजेचा धक्का लागून जागेवरच होरपळून मृत्यू झालाय. अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावातील गावठाणातून जाणाऱ्या महावितरण कंपनीच्या मेन लाईनची विद्युत वाहक तार अचानक तुटली. यात सदर विद्युत वाहक तार गायीच्या गोठ्यावर पडल्यानं या घटनेत शेतकऱ्याच्या दोन जर्सी गायींचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजायच्या दरम्यान घडली आहे. या घटनेनं शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, तर लाखो रुपयांचं नुकसान देखील झालंय. बेलापूर गावातील युवा शेतकरी प्रवीण सुभाष महाले व त्याची आई छाया महाले तर वडील सुभाष महाले असे त्यांचं एकत्रित कुटुंब आहे. तर ते शेती व दुग्ध व्यवसाय करतात. आपल्या कुटुंबाचा या दुग्ध व्यवसायावर उदरनिर्वाह करत आहेत. त्यांच्या घराजवळच दोन जर्सी गायींचा गोठा आहे. अल्पभूधारक असलेले शेतकरी महाले कुटुंबाचा मुख्य व्यवसाय दुग्ध व्यवसाय असून या व्यवसायावर या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू आहे. त्यांच्या गाई गोठ्यात दोन जर्सी गायी होत्या, तर त्या दोन्हीही गायी गाभण असल्यानं गोठ्यातच बांधलेल्या होत्या. विजेच्या धक्क्याने होरपळून दोन्ही जर्सी गायी दगावल्यानं मोठं आर्थिक नुकसान झाले. या घटनेने कुटुंबाला मोठं दुःख झाले, तर कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
अ, नमस्कार, हर्षल शशिकांत मांडगे, सहाय्यक अभियंता, ब्राह्मणवाडा कक्ष. आज दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी साधारण सकाळी सहा सकाळी दहा वाजेच्या दरम्यान तारा तुटून अ, सौ अ, छाया सुभाष महाले यांच्या दोन गायी अ, साडे साधारण चार साडेचार वर्ष दोन गायी दगावल्या. तरी आम्ही घटनास्थळी येऊन सर्व तपासणी करून अ, पंचनामा केला. तसेच अ, अ, उचित कागदपत्र वेळेत सादर करून लवकरात लवकर ग्रा अ, लवकरात लवकर अ, संबंधितांना कम्पेन्सेशन देण्यासाठी प प्रयत्न आहोत.
अ, सर, काही ठिकाणी अ, विद्युत अ, ग्राहकांच्या काही अडचणी आहेत, तर त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
अ, ब जर काही अडचणी असतील तर एक लिखित अर्ज ब्राह्मणवाडा कक्षात अ, स- जमा करून द्यावा. अ, ता तांत्रिक असो अथवा बिलिंग असो, लवकरात लवकर सोडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
या दरम्यान महसूल प्रशासनाचे बेलापूर गावचे तलाठी सागर लांडे तर पशुसंवर्धन विभागाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गंभीरे, डॉक्टर तावडे मॅडम यांनी घटनास्थळी भेट देत घटना घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. या दरम्यान घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून यात महाले कुटुंब बालंबाल बचावलंय, तर संबंधित कुटुंबाचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. यात महाले कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. संबंधित प्रशासनाने या कुटुंबाला लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी बेलापूर गावचे महतू जगताप, भगवानदादा काळे, संजय कोकाटे, लोहुनाना काळे, सुरेश खेबडे, दत्तात्रय महाले, सुरेश फापाळे, अशोक महाले, सुरेश महाले, गणेश फापाळे, अंकुश हुलावळे, विनायक महाले, संदीप त्रिभुवन, श्याम फापाळे, अंकुश हुलावळे, पत्रकार सतीश फापाळे आदी ग्रामस्थांनी केली आहे. Rajsatta News bureau, Bota.